अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अयोध्येत साकारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात आज प्रभू रामचंद्राची बाल विग्रह स्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असतानाच देशभरात आज दिवाळीपेक्षाही मोठा हर्षोल्लास पाहावयास मिळत आहे. पंढरपूर शहर तालुक्यात विविध मंदिरातून रामनामाचा गजर केला जात आहे, पूजा अर्चा केली जात आहे. पंढरपुरातील इसबावी येथील प्रसिद्ध विठ्ठल विसावा मंदिरात देखील भक्तिभाव आणि हर्षोल्लासात परिसरातील नागरिक रामनामाचा गजर करताना दिसून आले. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपचे सोलापूर लोकसभेसाठीचे संभाव्य उमेदवार प्राध्यापक चांगदेव कांबळे यांच्यासह विसावा मंदिर समितीचे विश्वस्त सौरभ थिटे पाटील, हरिभक्तपरायण भोसेकर महाराज, हरिभक्तपरायण जाधव महाराज, गुर्जर काका, हरिभक्तपरायण साळुंखे महाराज, हरिभक्तपरायण साखरे महाराज, युवा भक्त विनोद शिंदे, सौ सुरवसे, सौ कांबळे, सौ थिटे व भजनी मंडळ व परिसरातील नागरिक उपस्थित होते.